लाडक्या बहिणींसाठी अत्यंत मोठी आनंदाची बातमी आहे, कारण की ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचा आता सरकारने, शासनाने G R काढलेला आहे. म्हणजे कोणत्या विभागाकडून हा G R आलेला आहे, तर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग या विभागाकडून हा, इथे बघा तारीख पण आहे दिलेली, पूर्ण क्लिअर तारीख आहे बघा, 9 सप्टेंबर म्हणजे आजच हा G R निघालेला आहे. <coughs> आजच हा 9 तारखेला हा G R काढलेला आहे सरकारने आणि इथे तारीख सुद्धा पूर्ण मी तुम्हाला व्यवस्थित क्लिअर झूम करून दाखवत आहे बघा. आजच सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने हा G R काढलेला आहे. लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबद्दल आता नवीन G R आलेला आहे. तर लाडक्या बहिणींची आता चिंता गेलेली आहे, कारण आता लवकरच तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर काय म्हणत आहे सरकार, आपण इन शॉर्टमध्ये बघूया. संपूर्ण जर G R वाचलं तर भरपूर वेळ लागेल. आपण जे महत्त्वाचे मुद्दे आहेत तेच फक्त आपण आता वाचूया, ते मी तुम्हाला इथे पूर्ण हायलाइट सांगत आहे. शासन निर्णय काय आहे इथे बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांकरिता सन 2025-26 या आर्थिक वर्षात मागणी क्रमांक बघा, आता इथे संपूर्ण हे सर्व डिटेल्स दिलेला आहे. आणि इथे जो पुढचं जे महत्त्वाचा आहे दुसरा मुद्दा जो बघूया आपण तो काय आहे बघा. वित्त विभागाच्या संदर्भाधीन 7/4/2025 रोजीच्या परिपत्रकान्वये सन 2025 आणि 26 या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑगस्ट 2025 या महिन्याचा बघा, या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी 2235 D 767 या लेखाशीर्षाखाली रुपये 344.30 कोटी इतका निधी बघा, किती 344 कोटी म्हणजे 344 कोटी 30 लाख इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. बघा, आता हा जो निधी आहे, आता हा निधी आता महिला व बाल विकास विभागाकडे गेलेला आहे आणि आता त्याला शासनाने मान्यता दिलेली आहे. म्हणजे आता लवकरच लाडक्या बहिणींना हा ऑगस्ट महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा तुमचा जो 14वा हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यामध्ये लवकरच आता जमा होणार आहे. तुम्हाला इथे मी सर्व लाईव्ह G R दाखवत आहे जो आजच आलेला आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, आता तुमचा प्रश्न हा मिटलेला आहे, तुमची चिंता ही मिटलेली आहे, कारण की आता G R आलेला आहे. G R आल्यानंतर एक 2 ते 3 दिवसामध्ये वितरण प्रक्रिया ही सुरू होत असते. जसं की आपणास हे नेहमी माहीतच आहे की G R आल्यानंतर लगेचच एक 2 ते 3 दिवसात लाडक्या बहिणींना त्या हप्त्याचे वितरण सुरू होणार. म्हणजे आता ऑगस्ट महिन्याचा हा G R आहे, तर आता तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये वितरण सुरू होणार आहे. आणि राहिली गोष्ट कसली, तर ज्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता नाही आलेला आहे त्या संदर्भात पुन्हा नवीन G R येणारच आहे. त्या संदर्भात नवीन G R आला की तसा आपण लगेचच पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. तर लाडक्या बहिणी, अत्यंत मोठी आनंदाची बातमी आहे सगळ्यांसाठीच. आणि ज्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता आलेला नाही अशा बहिणींना सुद्धा ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा होतो का हेही बघणं तितकंच अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी ही आपण या व्हिडिओमध्ये आत्ताच बघितलेली आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, तुमची आता चिंता गेली, तुमची प्रतीक्षा संपली.